नमस्कार. आता अश्विन आणि प्रियाचं लग्न झालेलं असतं. आता प्रिया मुद्दाम सगळ्यांच्या मनात स्थान निर्माण करण्यासाठी पुढे पुढे करण्याचा प्रयत्न करत असते. सकाळी विमल उठून किचनमध्ये नाश्ता बनवत असते. ही पुढे समोर येते आणि मुद्दाम विमलने तयार केलेला नाश्ता स्वतः आपण तयार केला आहे असं सगळ्यांना दाखवते. सगळे मूर्ख सुभेदार डायनिंग टेबलवर येऊन बसतात आणि प्रिया सगळ्यांना आणून नाश्ता देते. तेव्हा विमल म्हणते, मी देऊ का सगळ्यांना? तेव्हा तिच्यावर प्रिया जोरात खेकसते, तिच्या अंगावर धावून जाते आणि म्हणते, काय गरज आहे, मी देते ना सगळ्यांना, मी बनवला आहे नाश्ता तर मीच देणार. सायली विमलच्या इथे उभी असते आणि म्हणते, विमल कोणी बनवला नाश्ता? विमल म्हणते, सायलीताई मी बनवला आहे. आणि प्रिया खोटं बोलते की तिने बनवला म्हणून. सायली म्हणते, असं आहे का? तेव्हा सायली म्हणते, कोणी बनवला गं प्रिया नाश्ता? प्रिया म्हणते, मी बनवला आहे. तेव्हा लगेच सायली म्हणते, विमलताई कोणी बनवला आहे ओ? विमल म्हणते, नाश्ता ना. तेवढ्यात परत एकदा जाऊन प्रिया विमलवर ओरडते आणि अंगावर धावून जाते आणि म्हणते, काय खोटं बोलताय हो, किती खोटं बोलाल तुम्ही, नाश्ता मी बनवला आहे आणि काय सांगताय सगळ्यांना तुम्ही बनवला आहात म्हणून. जा इथून, मी बघेन काय करायचंय ते, काही गरज नाही तुमची. आता पहिल्याच दिवशी प्रियाचं ते रूप बघून कल्पना पूर्ण आजी हादरतात. सायली म्हणते, प्रिया एक मिनिट, विमलताईंवर असं ओरडू नकोस, त्यांच्या अंगावर धावून जाऊ नकोस. अगं विमलताई कधीच खोटं बोलत नाहीत, हा नाश्ता विमलताईंनी केला आहे आणि तू सगळ्यांना खोटं सांगतेस तू केला आहेस म्हणून. किती खोटं बोलणार आहेस गं अजून, घरात आल्या आल्या खोटं बोलायला सुरुवात केलीस. तेव्हा आता कोणच काहीच बोलत नाही, सर्वजण गप्प असतात, कारण सर्वजण नाश्ता खाऊन बघतात आणि सर्वांना विमलच्या हातची चव माहीत असते. तेव्हा सर्वजण म्हणतात, खरं आहे, हा नाश्ता विमलने केला आहे. तेव्हा सायली म्हणते, किती मूर्ख आहेस गं प्रिया, अगं विमलताईंच्या हातची चव सर्वजण ओळखतात, तू किती अजून खोटं बोलण्याचा प्रयत्न करत आहेस, किती लपवालपवी नाटकीपणा करत आहेस. अगं जर तुला करायचा होता तर तूच उठून सकाळी लवकर करायचास ना, उशिरा उठून तिथे स्वतःचं नाव गाजवते, स्वतः केलं म्हणून सांगतेस, लाज नाही वाटत तुला? तू जा इथून. विमलताईंना अशा भाषेत बोलायचं नाही, त्या एक घरातल्या मेंबर आहेत आणि त्यांचा अपमान मी सहन करणार नाही. त्यांना नोकरासारखी जर वागणूक दिलीस ना तर याद राख. आता विमलताईला वाईट वाटतं, विमलताई तिथून निघून जाते. सायली म्हणते, विमलताई तुम्ही काही स्वतःला वाईट वाटून घेऊ नका, ही मूर्ख मुलगी तशीच आहे, स्वतःला सिद्ध करण्यासाठी ही कोणत्याही थराला जाईल. बघितलं ना सगळ्यांनी, घरातल्यांनी कशी वागते ही प्रिया. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली सोडा ना, अहो हे आपल्यासाठी नवीन आहे का? या लोकांसाठी नवीन असेल, आपल्यासाठी नाही. आपल्याला माहीत आहे ही मुलगी कशी आहे ते. आता अश्विन सुद्धा काहीच बोलत नाही, कारण इथे प्रिया चुकलेली असते, ती खोटं बोललेली असते. अश्विन म्हणतो, तन्वी का खोटं बोललीस तू? विमलने नाश्ता केला असून सुद्धा तू केला आहेस असं का सांगितलंस सगळ्यांना? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, कसं आहे ना, मला उठायला उशीर झाला, मला तुमच्यासाठी सगळ्यांसाठी खरंच मनापासून नाश्ता बनवायचा होता, पण उठायला उशीर झाला म्हणूनच म्हटलं की आता हा मी केला आहे म्हणून सांगते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं तुला करायचा आहे ना नाश्ता, मग उद्या कर ना, त्यात काय एवढं. तेव्हा अर्जुन म्हणतो, वा वा, तिने एवढी मोठी तिची चूक झाली, ती खोटं बोलली तरी तिला कोणच काहीच बोलत नाही आहे, तिची चूक पदरात घेत आहे. जर माझ्या बायकोने काही केलं असतं तर किती तिला काय काय बोलला असतात.
आता अर्जुन सगळ्यांना चांगलं सुनावतो आणि तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.